Hello friends.
Hello friends, welcome to my new video. तर आता आम्ही निघालेलो आहोत शिवचं ॲडमिशन घ्यायला school चं आणि शिवात्मजा झालेले आहे रेडी. चला तर मग. आणि शिवची एक्साइटमेंट school बघण्यासाठी. शिव चाललेले आहे school चं ॲडमिशन करायला आणि शिव झालेले आहे अशी रेडी. हो. तर आता ब्लॉग कंटिन्यू करा. शिवात्मजाचं ॲडमिशन कुठल्या school ला घेतलेलं आहे. चला तर मग.
हे दूध सगळी नका जाई ना तुझी.
हो.
दूध सगळी नका जाई ना तुझी.
सर्दी होईल मग शिव.
जाऊन दे आता, नका जाऊन दे आता. देऊन तुला मी डॉक्टर का जावं लागल त्याला.
हो.
त्याला तर द्यावं लागल, डॉक्टर का जावं लागल.
किती धूळ आहे मग, सर्दी होईल ना शिवला.
तूच हो ना ई का जायचं नाही.
लांब उभी राहा मग थोडी.
पुरुष एवेदं सर्वं यत्भूतं वेत्तभव्यं भूतामृतं जाणयमन्नोतिरोणि एतावाणि स्नेहादुजायास्ति पुरुषः पादति भूतानि त्रिपादस्यामृतं त्रिपादस्य पुरुषः पादोऽस्वापुनः
शिव.
यत्पुरुषेण
आणि आत्ताच आम्ही मंदिरात जाऊन आलोत आणि आता लगेच मंदिरानंतर school मध्ये आलेलो आहोत. तर मंदिरामध्ये म्हणजे शिवात्मजाचे पप्पा प्रत्येक शनिवारी शनीच्या मंदिरात जातात. तर तिथे मी सांगितलं पहिल्या व्हिडिओमध्ये की सगळी देवं आहेत. तर आम्ही दर्शन घेतलं आणि आता school मध्ये आलेलो आहोत. आणि इथे बघू शकता, हे इथं शिवात्मजाचं school चं ॲडमिशन केलेलं आहे युरो किड्समध्ये. तर असं आहे शिवात्मजाचं school.
आणि आधी तर शिवात्मजा आतमध्येच येत नव्हती आणि आता तिला म्हणजे खेळण्या दिसल्या तिथं स्लायडिंग वगैरे.
तर आता आम्ही चाललेलो आहोत खाली खेळायला गार्डनला आणि इथे आहे शिवात्मजा. आणि शिवात्मजाची school फायनल झालेली आहे, युरो किड्स. तर मी थोडा वेळात तुम्हाला सांगते की कशी प्रोसेस आहे आणि शिवात्मजासाठी आम्ही ती school का फायनल केलं, तर मी थोड्या वेळात तुम्हाला सांगते. चला तर मग.
चल ना गाडी तुझं ना.
तर आम्ही ती school फायनल केली कारण आम्ही जेव्हा शिफ्ट होणार आहोत पुनावळेला
हे कुठं जायचं ना, छोटी आहे.
तेव्हा तिथे त्यांच्या भरपूर ब्रांचेस आहेत, तर त्यामुळे आम्हाला ॲडमिशन ट्रान्सफर करण्यासाठी म्हणजे इझी जाईल.
त्यांनी कुठं ना आता
त्यामुळे आम्ही युरो किड्स सिलेक्ट केलेला आहे. आणि ॲडमिशन प्रोसेससाठी आम्ही फॉर्म घेऊन आलेलो आहोत आणि तो फॉर्म आता फिलअप करून द्यायचा आहे आणि ते एक लिंक सेंड करणार आहेत, त्यावर पेमेंट ट्रान्सफर करायचं आहे. तर त्यानंतर 7-8 दिवसांनी इंडक्शन आहे, तर ते इंडक्शन अटेंड करायचं आहे. त्यामध्ये ते सांगतील की एक्झॅक्टली प्रोसेस काय आहे ते.
आई आता मी असं खेळतच नाही.
तर हेच मेन रिझन आहे की आम्ही ते school फायनल केलेलं आहे. आणि school देखील खूप चांगलं आहे, सगळ्यांचे रिव्ह्यू चांगले आहेत school बद्दल, त्यामुळे ते school फायनल केलेलं आहे. तर चला मग आता शिवात्मजा चालली खेळायला, चला असं आहे.
आपल्याला नंतर घेतो मग जाईन तिकडं.
तर त्यांचे school चे रिव्ह्यूज देखील खूप छान आहेत. आणि इथे मी शिवात्मजाला देते झोका, इथे शिवात्मजा खेळते झोका. तर चला मग शिवात्मजा खेळते, मी दाखवते तुम्हाला शिवात्मजा कशी खेळते ते. आणि शिवात्मजाचं इथे सुरू आहे झोका खेळणं आणि शिवात्मजाला खूप जोरात झोका लागतो.
आई हे ना तुझं
school थोडंसं लांब आहे, लांब म्हणजे 1.5 किलोमीटर आहे घरापासून.
तुझं हे दोन नाही, हे दोन हे नाही हे
हो घेते घेते, हो राहू दे. चल स्लायडिंग खेळायला शिव, गो.
आम्ही हे school खेळतो school.
हो खेळ तिकडून खेळ,
आई माझं कुठे हे कुठे माझं?
तुझं घरी ये. तर त्यामुळं आम्ही ते school फायनल केलेलं आहे. आणि आता शिवात्मजाचं school एप्रिलपासून सुरू होणार आहे. तर बघू शिवात्मजा कसा रिस्पॉन्स देते ते. आणि फीजचं म्हणाल तर फीज आहे 64,000 आणि जे कोणी कॉर्पोरेट जॉबला असतील त्यांना 5,000 डिस्काउंट आहे. आणि school चा रिव्ह्यू देखील खूप छान आहे, म्हणजे school रिलेटिव्ह फ्रेंड्सने पण दिलेला आहे, त्यामुळे आम्ही ते school फायनल केलं. आणि शिवात्मजाचं प्ले ग्रुपला ॲडमिशन घेतलं नव्हतं, त्यामुळे शिवात्मजा आता डिरेक्टली नर्सरीला जाणार आहे. तर अशा पद्धतीने शिवात्मजाचं झालेलं आहे ॲडमिशनचं काम आणि आता एप्रिलपासून जाईल शिवात्मजा school मध्ये.
शिवात्मजाचं इथं चालू आहे खेळणं. आज काही ती मन लावून खेळत नाही आहे, कारण तिचं सगळं लक्ष दुसऱ्या खेळण्यांकडं आहे. चला तर मग मी नंतर बोलते तुमच्याशी. आणि शिवात्मजाचं झालेलं आहे खेळून आणि स्कूटर आणल्यापासून शिवात्मजा दररोज स्कूटर घेऊन येते खाली खेळायला. आणि बघा कशी स्कूटर चालवते शिवात्मजा. आता आम्ही चाललेलो आहोत घरी.
इथून चालवते आजी.
हा चल, बॅक साईडने चल. आणि शिवात्मजा एकदम ट्रेन झाली स्कूटर चालवण्यामध्ये. थांब Shiv, slow Shiv, stop Shiv, stop. थांब, मला येऊ दे, चल.
मी हळू चालतो आणि हळू चालतो, हळू चालतो, चालतो,
हो, हळू चल, गाडी आली पुढून.
इथून चालतो.
आणि आज आहे देवीची अशी साडी.
गाडी चालवून दे.
आणि आज गणेश चतुर्थी असल्यामुळे आज लवकर आरती मस्त झाली मग अशी, पण मला यायला थोडा उशीर झाला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye कर Shiv, Good night.
Bye. Good night.
Bye कर,
Good night.
Bye कर.